जनशक्ती शहर विकास आघाडीचे उमेदवार समरजीतसिंह ठाकूर यांची उपनगराध्यक्षपदी निवड. परंडा नगर परिषदेमध्ये सत्ता स्थापन झाली असून शहराच्या राजकारणात नवे सत्ता समीकरण पाहायला मिळत आहे. शिवसेना शिंदे गटातून जाकीर सौदागर यांची नगराध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते रणजित ज्ञानेश्वर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली लढविण्यात आलेल्या जनशक्ती शहर विकास आघाडीचे उमेदवार समरजीतसिंह ठाकूर यांची उपनगराध्यक्षपदी नि- जाहीर झाली आहे. या निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाचे आठ उमेदवार तर जनशक्ती शहर विकास आघाडीचे बारा उमेदवार निवडून आले असून याच संख्याबळावर नगर परिषदेची सत्ता स्थापन करण्यात आली. निवड जाहीर होताच परंडा जनशक्ती शहर विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी ढोल ताशांच्या गजरात आणि फटाक्यांच्या आतषबाजीत आनंदोत्सव साजरा केला. नव्या नगर अध्यक्ष आणि उपनगर अध्यक्षांकडून परंडा शहराच्या सर्वांगीण विकासासाठी, नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी ठोस निर्णय घेतले जातील अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत. परंडा नगर परिषदेमध्ये झालेल्या या सत्ता स्थापनेमुळे आगामी काळामध्ये शहर विकासाला नवी दिशा मिळणार असल्याचं चित्र आहे.